Good morning. आज आम्ही चार मित्र चाललेले आहोत एक स्पेशल ठिकाणी. स्पेशल म्हणजे तुम्हाला बघितल्यावरती समजेल ती जागा कोणती स्पेशल आहे ते. बघा हा, आता आम्ही पोचणार, शॉर्टकटमध्येच दाखवतो. आता एंटर झालेलो होतं मी. ही बघा, ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा म्हणजे म्हशाची यात्रा. हे बघा, आम्ही एंटर झालेलो आहोत. म्हसा यात्रेकडून सहर्ष स्वागत आहे. गाडी पार्किंगला लावणार आणि लगेच मार्केट फिरायला सुरुवात करणार. हे बघा भांडी, किती भांडी सारी, खूप सारी भांडी, खूप सारी दुकानं आणि खूप सारी पब्लिक. हे बघा, मार्केटमध्ये आलोच आता आम्ही. काय घेऊ, हे घेऊ का ते घेऊ, खूप सारी दुकानं, खाण्याची पि दुकानं, पिण्याची दुकानं, फ्रूट सलाड, स्वीट. आणि स्पेशल म्हणजे इथे लोक येतात ब्लँकेटं घ्यायला. थंडीची ब्लँकेटे जी असतात ती दोनशे रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत, हजारच्या पुढं पण. हे बघा मार्केट, जवळजवळ एक दीड किलोमीटर लांब यात्रा असेल एवढी पब्लिक. हा आकाश पाळणा बघत असणार तुम्ही. तर आम्ही परत आलेलो आहोत जेवायला. चुलीवरचं जेवण बनवलेलं आहे. जेवण खाणं पिणं मस्तपैकी आता सुरलीत मित्रांसोबत बसलेलो आहोत. हे बघा, सलाड केलेलं आहे, मुंडी केलेली आहे, चिकन फ्राय केलेलं आहे आणि मस्त खाणार पिणार इथंच. आज मुक्काम आहे आमचा इथं, म्हणजे एक दिवस वस्ती आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघणार. चल आता मार्केटमध्ये जाऊया. हे बघा, मार्केटमध्ये आलेलो होतो आम्ही. चप्पलची दुकानं, चष्म्याची दुकानं, अशी बरीचशी दुकानं आहेत इथे. हजारो दुकानं पडलेली आहेत, हजारो. पाय दुखतील पण टाईम कधी जाणार कधी काय सांगू नाही शकत. एवढा म्हणजे म्हणजे एवढी मोठी जत्रा आहे. ही बघा, ही बंदूक अशी आहे ना का याच्यामध्ये माचीसची कांडी टाकून फायरिंग केली जाते. खेळण्यातलीच आहे, पण शंभर रुपये घेतात त्या बंदुकीचे. एन्जॉय करतात पोरं. हे बघा आकाश पाळणे. आता आम्ही आकाश पाळण्यांजवळ आलेले आहोत. खूप मोठी मोठी आकाश पाळणे आणि खूप पाळणे आहेत हो इथे. कुठून कुठून माणसं येतात, उरणवरून येतात, कल्याणवरून येतात, मुरबाड, खूप ठिकाणावरून पब्लिक येते येते. फेमस जत्रा आहे ते. हे बघा, हा मी आहे, सेल्फी घेतोय, शूट करतोय. बाजूला पा पाळणे बघत असणार. हा बघा आकाश पाळणा, एवढा मोठा आकाश पाळणा, बापरे. चला आता पुढे जाऊया आपण. पुढे म्हणजे आता हा बघा, ही तुम्हाला शक्यतो बघ बघितली असणार जत्रेमध्ये. नाईंटी डिग्री रोटेट करणारी ही बोट आहे. याच्या टोकाला दोन पोरं बसलेली आहेत, तीच मी बघत आहे आणि शूट करत आहे. हे बघा, एकदम वर टोकाला बसलेली आहेत पोरं, मस्त एन्जॉय करतात, पण थोडा केअरफुल.
हे बघा, हा आकाश पाळणा. आजूबाजूला फालुदेवाले आहेत, आईस्क्रीमवाले आहेत, खाण्यापिण्याची तर भरपूर दुकानं आहेत. आणि पब्लिक जशी जशी रात्र होते ना तशी तशी पब्लिक वाढते. मस्त मजा येते, फुल लाईट, आनंदमय वातावरण. चला आता आपण आता आपला दुसरा दिवस उगवला आहे. स सकाळची मॉर्निंग तर झालेली आहे. मॉर्निंग वॉकसाठी, टाईमपाससाठी चहा नाश्ता वगैरे करणार. हे बघा, आता ऊन पण आलेलं आहे. ब्लँकेटाची दुकानं बघता तुम्ही आजूबाजूला आणि स्पेशली.